कार्यकर्ते इथं दर्यापूरमध्ये जुळलेले आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. काय सांगू शकता काका? आपल्यासोबत गुड्डू पटेल आहेत. गुड्डू पटेल, काय सांगू शकता तुम्ही? शहरा प्रमुख शहर प्रमुख आहे राष्ट्रवादीचे, काय सांगू शकता?
माझं म्हणणं असं आहे की दर्यापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे पूर्ण ताकदीने आम्ही इथं इलेक्शन लढत आहोत. आमचे मुद्दे आहे, आमचे मुद्दे डेव्हलपमेंट आहे, शिक्षण आहे, आरोग्य आहे, जी बेसिक सुविधा आहे. आतापर्यंत कसं असतं झालं की नगरपालिकामध्ये ज्यांची सत्ता होती त्यांनी विकासाच्या नावावर दिशाभूल केलेली आहे आणि आम्हाला असा विश्वास आहे आणि लोकांचा आमच्यावरही विश्वास आहे की आम्ही हे बदल घडवू शकतो, आमच्यामध्ये क्षमता आहे. या अगोदर आम्ही जे आंदोलन वगैरे केलेली आहे, सत्ता आमच्याकडे पॉवर नसताना आम्ही जे काम केलेले आहे, जर आम्हाला लोकांनी संधी दिली तो नक्कीच आम्ही बदल घडवू. कारण फक्त कसं आहे, हा प्रचार इलेक्शन पुरता नाही आहे, युवा पिढीच्या भविष्याचाही विषय आहे. विषय तुमचा माझा नाही आहे, माझी वय झालेली आहे फोर्टी प्लस, तुमची झाली असेल. विषय कसा असते, हे आपली जी जवान पिढी आहे, युवा पिढी आहे, त्यांच्या भविष्य चांगला व्हावा, त्यासाठी चांग-, त्यांना चांगला शिक्षणही मिळावा. डेव्हलपमेंट आहे, बेसिक सुविधा इथं नाही आहे. भुयार गटार योजनेसारखी योजना इथं आतापर्यंत त्यांनी का थांबवलेली आहे सत्ताधाऱ्यांनी, त्यांनी त्या उत्तर द्यावा. मग आमच्या म्हणणं टाटानगरचा विषय आम्ही घेतलेला आहे की पैतीस वर्षापासून टाटानगरवासी वनवासामध्ये आहे, त्यांच्या बन-, वनवास आतापर्यंत केलेला नाही. हा आतापर्यंत आमदार खासदार असो, कोणी असो, लोकप्रतिनिधी असो, यांनी दुसरी निधीमध्ये हे पैसे वगैरे का टाकले नाही? रोड नाल्या सुद्धा तिथं नाही आजपर्यंत. तुम्ही तिथं तिकडचं जाऊन सर्वे करावा आणि लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारावा. जर लोकांनी आम्हाला साथ दिली आणि आम-, आमचे पूर्ण सीटा निवडून दिले आणि अरे आमच्या न-, नगराध्यक्ष निवडून दिला आणि आमच्याकडे पॉवर असेल तर आम्ही नक्कीच बदल घडवू.